हो, फाटीमध्ये प्रेक्षक जाऊ नका हो, मधले प्रेक्षक थोडं मागं सरका. या दीपक शेठ सावंत, आपलं देखील मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. सुटल्या गाड्या, सुटल्या बघा, बिंजोरच्या गाड्या सुटल्या. पायथ्यावरून लक्ष द्या. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. पड नंद्या पळतोय इकडे, अड्याळ ओम पळतोय.
उजवीला सुंदर अशी गाडी पळती आहे
कोण होतोय बिंजोरचा मानकरी? अतिशय सुंदर असे ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत.
आणि अखेर निर्वाद वर्चस्व धोनी आणि
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
नंद्याचं आणि सरदार शेठ कांबरी, गणेश वसंत सर, आकाश शेठ खडे आणि प्रफुल्ल शेठ ठाणगे.